मुंबई इंडियन्सचा जोरदार विजय आला, त्यामुळे फसलेले आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, गुजरात टायटन्स. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्सने राजस्थान रॉयल्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सने या IPL मध्ये पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती झेप घेतलेली आहे. या अगोदर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पहिल्या स्थानावरती होते, त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या विजयाने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, गुजरात टायटन्स या टीमांना मोठा धक्का बसलेला आहे. ते या पॉईंट टेबलमध्ये थोडक्यात फसलेले आहेत, कारण पहिल्या एक दोन स्थानावर राहणे हे सर्वांचे स्वप्न असणार आहे. कारण पहिल्या एक दोन क्रमांकावरती ज्या टीम असतात त्या टीमांना दोन चान्स असतात फायनलमध्ये पोहोचण्यासाठी. तर गुजरात, मुंबई इंडियन्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स या 5 टीमा टॉप 2च्या रेसमध्ये सध्या आहेत. तर मुंबई इंडियन्सच्या विजयाने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला देखील फटका बसलेला आहे, गुजरात टायटन्सला देखील फटका बसलेला आहे. मुंबई इंडियन्सने सलग 6 सामन्यामध्ये विजय मिळवला आहे. तर टॉप 2च्या समीकरणासाठी या 3 टीमांना खूप मोठा फटका बसलेला आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम जोशात जाऊन महाराष्ट्र दिनादिवशी 1 मेला ते पहिल्या क्रमांकावरती पोहोचलेले आहेत. पहिल्या 4 सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये त्यांना विजयाचा सामना करावा लागला होता आणि 4 मॅचमध्ये त्यांचा पराभव झालेला होता. आणि 9 एप्रिल रोजी ते पॉईंट टेबलमध्ये 9व्या स्थानी होते आणि 1 मेला पॉईंट टेबलमध्ये ते पहिल्या स्थानावरती पोहोचलेले आहे. ते मुंबई इंडियन्सचे कमबॅक खूप शानदार राहिलेले आहे. मुंबई इंडियन्सने खूप शानदार कमबॅक केलेले आहे. तर टॉप 2च्या समीकरणासाठी मुंबई इंडियन्स आता त्यांची दावेदार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, यामध्ये जाऊन यावर्षी ते धिंगाणा घालतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.